हे शिवाजीराजे कीर्तनात बसले, तुकोबारायांची रसाळवाणी, हा साच आणि मवाळ विथुले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे माऊली वर्णन करतात. त्या अनुषंगानं तुकोबारायांनी कीर्तन करावं आणि छत्रपतींनी कीर्तनात बसावं. छत्रपती शिवाजी राजांनी कीर्तन ऐकावं आणि तुकोबारायांनी कीर्तनाचा विषय मोक्ष घ्यावा. आणि तुकोबारायांनी जी कीर्तनं सुरू करावीत, महाराजांनी सांगावं, हा राजे खऱ्या अर्थानं मोक्षावर जाण्यासाठी प्रत्येकजण धडपड करत असतो. जशी नदी निघते ना, नदी निघते ती पाना फुलांना भरत जाते, हे समाजाला पाणी देत जाते, खऱ्या अर्थानं सगळ्यांना सगळं पुरवते आणि नदीचं अंतिम ध्येय समुद्राला जाऊन मिळणार आहे. समुद्र मापम प्रविशंती यद्वत. ऐका, कीर्तना जरी शिवचरित्राचं असलं तरी त्यात गाथेतली प्रमाण, ज्ञानेश्वरीतली ओवी आणि भगवद्गीतेतले श्लोक आहेत. इथं वारकरी संप्रदायातली बहुतांश माणसं समोर बसलीत, लक्ष देऊन ऐका. आणि म्हणून नदी जशी जाते ती समुद्राला जाऊन मिळते, तसं छत्रपतींना तुकोबाराय सांगतात.